AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची आज जयंती. यानिमित्त धामणगाव आवारी ग्रामपंचायत येथे वाजपेयी यांची जयंती साजरी करण्यात आली. अटल बिहारी वाजपेयी यांचे कर्तृत्व आणि नेतृत्व हे भारत देशासाठी आमूलाग्र आहे. यांच्याच कार्यकाळात भारत देश अणुशक्ती संपन्न देश बनला. यांच्या कर्तृत्वाला नमन करण्यासाठी आज धामणगाव आवारी ग्रामपंचायत या ठिकाणी यांची जयंती साजरी करण्यात आली.
भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने धामणगाव आवारीचे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी जमले आहेत. भारताचे पंतप्रधान असताना त्यांनी अतिशय चांगले निर्णय घेतले. काही भारत पाकिस्तान संबंध सुधारण्यासाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केले, जेणेकरून आपल्या देशातील जनता शांततेत आणि सुखात राहील यासाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केले. एक संघामध्ये वाढलेला नेता शिस्तच्या बाबतीत अतिशय कठोर होता आणि अशा या भावी माजी पंतप्रधानाला त्यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळाला होता. अशा या पंतप्रधानाला सर्व ग्रामस्थ धामणगाव आवारीच्या वतीनं हार्दिक अभिवादन.
यावेळी धामणगाव आवारी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. AVP न्यूजसाठी विशाल रामनाथ आवारी, अकोले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.